नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, लय दिवस झालं एक प्रश्न वारंवार कमेंटमधून येते बघा. ते प्रश्न म्हणजे कारभारने काय ग,
पण बाळाचं नाव काय ठेवायचं?
हा काय काय हाय का असं हसतोय बघा.
असं
आजचा विषय मंडळी का नाही बाळासाठी असणार आहे बघा, त्यामुळे ते बी आता हसायलाय आणि समृद्धी इकडं खुळखुळा वाजवायला. समृद्धी दोन मिनिट शांत बस काय
ऐशा
चालतंय मंडळी. एक प्रश्न वारंवार विचारला जात होतो तो म्हणजे दादा वहिनी बाळाचं नाव काय ठेवला, चिरंजीवाचं नाव काय ठेवला. तर मंडळी आज ते व्हिडिओमधून सांगणार आहे बघा. महत्त्वाचं म्हणजे कसं असतंय, नामकरण सोहळा आयुष्यात खूप महत्त्वाचं असतंय आणि सगळी व्यवस्था लगबग चालू असते.
काय काय
मग आत्या येतात, मग कोणी गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या, असं सगळं वेगवेगळं कार्यक्रम चाललेला असतो बघा नामकरणाच्या सोहळ्याच्या निमित्तानं. आणि त्यातनं मग एक नाव ठरतं आणि ते आपण आयुष्यभर नाव घेऊन जगत असतो. आणि आज बाळाला म्हणजे नामकरण सोहळा तर झालेला आहे, फक्त नाव काय ठेवलंय ते आज सांगणार आहे. मंडळी विषय कसा असते माहिती आहे काय, जर घरात आजी आजोबा जर असतील किंवा आपल्या वाडवडील वडीलधारी माणूस जर असेल तर नाव सुचवताना कसं एकदम सुसंस्कृत असं नाव सुचवतात. आणि आत्ताच्या काळातले आई बाबा जर असतील तर ह्या काळात ट्रेंडी नाव काय आहे ते सुचवत असतात. आणि आत्या असतील, सगळे जे पै पाहुणं असतात ते तर असं गमतीशीर नाव सुचवतात, ते नाव ऐकूनच असं खुळखुळा वाजवायला लागते बघा. असं सगळं मंडळी नाव ठेवत असतात. पण आम्ही ह्या वेळेस कसं केलं तुम्हाला सांगतो. ह्यावेळेस तुम्हालाच विचारलं होतं फेसबुकला, फेसबुकवरून पोस्ट केलं होतं, यूट्यूबवरून पोस्ट केलं होतं आमच्या बाळासाठी छान नाव सुचवा म्हणून. आणि एक ठरलं होतं की सगळ्यात जास्त एकाच नावाची जर सगळ्यात जास्त जी कमेंट येईल ते नाव आपण आमच्या चिरंजीवांना ठेवणार आहे असं सांगितलं होतं. तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघू शकताय. त्या व्हिडिओच्या खाली कुठले सगळ्यात जास्त कमेंट आलेले आहे, कुठल्या नावाचे कमेंट आले ते पण बघू शकताय. यूट्यूबला पण बघू शकताय आणि फेसबुकला पण बघू शकताय.
फेसबुकला पण बघू शकताय.
तर मंडळी का नाही नाव काय आलं असेल तुम्ही जर एक नजर टाकला तर तुमच्या लक्षात येईल बघा. आणि ज्यांना ते व्हिडिओ सापडत नसेल तर कमेंट करून सांगा, तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक पण पाठवतो. सगळ्यात जास्त कुठल्या नावाची कमेंट आलेली आहे ते तुम्हाला तिथं बघायला मिळेल.
नाही ना, हाय दीदी आहे. <laughs>
काय हसायलायस का रडालायस? हा
आता उठून जायचंय.
ये इथं
जा जवळ ऐ चाले खुले जावा जावा जावा.
टोपी घातलं होतं बघा, काढून टाकला. आता जरा उकाडाचे दिवस चालू आहेत,
आता तू कुठं?
पहिलवानागत बसलास की. हा हो हो
ऐशा
बघ तिथं सगळ्या बघायला तुला. हो हो तिकडे बघ. हम्म तर मंडळी का नाही लय चपळ आहे हो. तीन महिन्यात गडी खेळतोय काय, पाय हलवतोय काय, हा लय रुबाब टाकालाय बघा. है जाशील पळून, बस इथं.
जायचंय आता.
हम्म बस इथं. काय म्हणतेस कारभारने,
काय नाही बघा, निवांत.
काय म्हणतोय चिरंजीव?
हम्म, बघ की कसं करतोय.
हम्म
सगळेजण घ्यायला पाहिजे, बोलायला पाहिजे, म्हणजे शांत बसणार नाही.
हो हा शांत बसणार नाही की नाही.
हम्म.
आणि तब्येत बिब्येत मंडळी एकदम ओकेमध्ये आहे बरं का, ठणठणीत आणि टुनटुनीत आहे बघा.
होय.
त्यामुळं कसं बाळाचं काय एवढं आम्हाला काय त्रास नाही, एकदम व्यवस्थित मस्त आम्ही पण हे दिवस अनुभवतोय.
नको बाळा, त्रास नाही,
हा
शांत बस.
तर आता महत्वाच्या विषयाकडे येऊया, नाहीतर हे आमची समृद्धी का नाही सारखं खुळखुळा वाजवत इथं बसलं बघा, आहे की नाही? हो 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 झोप आली तुला.
होय. हम्म.
हा
बस खाली.
मंडळी बाळ झोपायच्या आधीच नाव सांगून टाकतो. तर ह्या बाळाचं नाव सगळ्यात जास्त सोशल मीडियामध्ये सगळ्यांनी नाव सुचवलं होतं, ते नाव म्हणजे मल्हार हे नाव आहे. आणि दोन नंबरला सगळ्यात जास्त नाव सुचवलेलं होतं ते म्हणजे राजवर्धन. आता दोन नावं तरी दोन्ही नावं एकापेक्षा एक आहेत, म्हणून सगळ्यात जास्त कमेंट आलेलं नाव आपण मल्हार ठेवलेलं आहे बाळाचं. आणि जर काय कोणाला श राजवर्धन म्हणायचं असेल तरी पण म्हणू शकता, आणि मल्हार म्हण मल्हार जरी इच्छा असेल तरी पण म्हणू शकता, पण बाळाचं नाव तरी मल्हार ठेवलेलं आहे. कसं म्हणतेस, नाव कसं वाटलं आता तुम्ही कमेंट करून सांगा.
होय.
आता तुम्हीच नाव सुचवलं आहे त्यामुळं काहीतरी तुम्ही विचार करूनच नाव सुचवलेलं असणार आहे. आणि मल्हार हे सुद्धा नाव आम्हाला पण आवडलेलं आहे, त्यामुळे छान नाव सुचवलात आणि छान नाव आम्ही पण नामकरणाच्या सोहळ्याला ते नाव निवडून, तुम्ही दिलेलं नाव निवडून दिलेलं आहे, त्याबद्दल कमेंट करून सांगा बाळासाठी हे नाव तुम्हाला कसं वाटलं. नवीन जे मंडळ आहेत त्यांनी आवर्जून सांगायचं बरं का. आणि कारभारने बाकी काय म्हणतेस मग?
काय नाही बघा, काय झालं, शांत बसलाय.
शांत बसलाय म्हणजे नाव त्याला आता आवडलंय आहे की नाही?
होय. होय. हम्म.
हम्म इकडं कुळकुळान
सगळेजण नाव सुचवलेत आणि आवडणारच.
कुळकुळान
दे की बाळाला, दे दे
सगळं बाळाचं घेते बघा ही, बाळाला काय देतच नाही.
दे का बाळाला, दे. देणार नाहीस तू?
आणि बाळ मोठं झाल्यावर त्याच्याकडे हिसकावून घेईल की मग.
हम्म. हम्म.
बघा बघते कसं तसं म्हणल्यावर. हम्म शर्ट लय मोठा झाला का तुला? माझं घालशील, माझं नाही ना घातलंस तू? नाही नाही तसं नाही करणार, तसं नाही करणार, लय शान आहे हो. बाळ मंडळी का नाही आत्ता सव्वा तीन महिन्याचं झालेलं आहे. आणि आता म्हणजे कोणी आवाज दिले की तिकडं कान टवकारतंय, बघून हसतंय, असं सगळं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आता करायला लागले बरं काय. सव्वा तीन महिन्याचं झालं बघा बाळ.
होय. काय झालंय बाळा?
रे
ऐ, बाळा. हं? हं? चल बाळाला घेऊया.
हम्म धर आता.
धर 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 धर, हे धर. जा तू तिकडे जा, बाबाकडे जा.
डोक्याला टोपी घातलेली काढून टाकला, उकाड दे म्हणून टाकलास व्हय.
जा बा. होय, उकडाले हो लय. हा, छान आहे आमचे बाळ, है ना?
आणि या बाळाकडं का नाही सगळं लक्ष समृद्धीचं असते बरं का.
<laughs> होय,
इकडं तिकडं गेलो तर हे काय घर सोडत नाही बघा, बाळाकडे नुसतं एक टक्क नजर लावून बसलेलं असतंय. आणि उठलं रे उठलं की येऊन सांगते बाळ उठलं म्हणून.
सांगतोय.
आणि बाळाला खेळवायला खुळखुळा तर ही देतच नाही आम्हाला, तिच्या हातातच उठलं की सुटलं खुळखुळ करत का नाही हे फिरत असते बघा.
हम्म
असं सगळं मंडळी गंमत जम्मत करत आता बाळ आमचं सव्वा तीन महिन्याचं झालेलं आहे.
हम्म. आता कुठं जाणार आहे? हा, कुठं जायचंय आता?
किचन जातो म्हणते का?
ऐशा, होय, जायचंय कुठे? काय? हा, कुठं जाणार? हा? समृद्धी, ए समृद्धी,
खेळू त्याला, खेळ, खुळखुळा वाजव, खुळखुळा वाजव,
हं? बोलो दीदीला हाक मार, दीदीला हाक मार. काय होते?
खुळखुळा वाजव,
कुळकुळा दे, कुळकुळा बाळाला दे, बाळा दे इकडे, बाळाला दे, दे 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 देत नाही बघ दीदी. दीदी हा दे म्हण, बाळाला दे म्हण, दे हाक मार दीदीला, खुळकुळा दे दीदी. हं? हा, नको झाले.
खेळ खेळ बाळाला खेळ.
ओ दे की बाळाला.
तर मंडळी महत्त्वाचं सांगा, मल्हार हे नाव बाळासाठी कसं वाटलं कमेंट करून सांगा. आपले व्हिडिओ पण तुम्ही बघताय, भरभरून कमेंट बी करताय आणि आपल्या मसाल्याच्या व्यवसायाला, पापड कुरडईच्या व्यवसायाला, आपल्या घरगुती लोणच्याला भरभरून प्रतिसाद देताय, त्याबद्दल सुद्धा तुमचं मनापासून आभार मानतो आणि येणाऱ्या काळात सुद्धा तुमचं सहकार्य लाभू दे असं सर्वांना विनंती करतो. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. बघत जावा आपलं गावाकडची टेस्ट यूट्यूब चॅनल, गावाकडची टेस्ट फेसबुक पेज, त्यानंतर इंस्टाग्रामसुद्धा पेज आहे, ते सुद्धा तुम्ही बघत चला. आणि आता थांबतो इथंच, भेटूयात पुढच्या एका मस्त चटपटीत गावरान गावाकडच्या चुलीवरच्या रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल.
धन्यवाद.
धन्यवाद.